shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अर्बन बँकेच्या संचालकांनी भ्रष्ट कारभार करून तसेच बोगस व नियमबाह्य कर्ज पुरवठा केला. रिझर्व्ह बँकेचे आदेश धुडकावून लावत बँकेचे व ठेवीदारांचे हिताच्या विरुद्ध काम केले, त्यामुळे कोट्यावधी रुपयांचा तोटा झाला. गैरकारभारास जबाबदार असणाऱ्या संचालकांची चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश केंद्र सरकारच्या सहाय्यक खात्याचे उपनिबंधक सूर्यप्रकाश सिंग यांनी दिले आहे. बस स्थानकात मोठ्या प्रमाणात प्रवाशांची ये-जा असते. नेमकं त्याच प्रवेशद्वारातच मातीचा हा ढीग असल्याने पायी चालण्याचीही गैरसोय झाली आहे. पाऊस झाला की माती ओली होते व अनेक जण पाय घसरून पडतात. माळीवाडा बस स्थानकाशेजारी रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम रडत कडत सुरू आहे. काम जिल्हा परिषद कार्यालयासमोर फळ विक्रेते, रिक्षा चालक, ST बस थांबा आहेत, त्यामुळे येथे सतत गर्दी असते. नागरिकांना त्याचा सामना करावा लागतोय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नगर शहर शिवसेनेत मोठा बदल करण्यात आला आहे. ahmednagar शहर शिवसेना प्रमुख दिलीप सातपुते यांना नगर शहर प्रमुख पदावरून हटविण्यात आले असून नगर शहराच्या शहर प्रमुखपदी सचिन जाधव यांची शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी यांनी नियुक्ती केल्याची खात्रीशीर माहिती मिळत आहे. याबाबत आदेश 28 जून रोजी काढण्यात आले आहे. थायलंड येथे होणाऱ्या 20 वर्षाखालील एशियन चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी श्रीगोंद्याची पहिलवान धनश्री फंड हिची भारतीय संघात निवड झाली आहे. दिल्ली नोएडा येथे झालेल्या निवड चाचणीत 55 किलो वजन गटात पहिल्या कुस्तीमध्ये इंटरनॅशनल पहिलवान ज्योती हिला 5-1 गुणांनी पराभूत करून धनश्रीने फायनलला प्रवेश केलाय. नगरची गुणवंत पहिलवान धनश्री फंड हिची भारतीय संघात निवड झाल्याबद्दल आमदार संग्राम जगताप यांनी मनपूर्वक अभिनंदन केलंय.
ahmednagar महापालिकेचा 21वा वर्धापन दिन 30 जून रोजी साजरा केला जात असून या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासकीय इमारतीवर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. त्याचबरोबर पालिका परिसरातील स्वच्छता करण्यात आली आहे. आज 30 जून रोजी सकाळी 10 वाजता अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत वर्धापन दिन साजरा करण्यात आला, अशी माहिती आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहरे यांनी दिली आहे. उद्यान विभाग प्रमुख शशिकांत नजन, स्टोर विभाग प्रमुख अशोक जाधव, हवालदार बंडू इवळे आदींनी ahmednagar महापालिकेच्या वर्धापन दिनाच्या तयारीची पाहणी केली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.